नमस्कार. आता अचानक बघा निघाले लोक गावाला. पावसाळा चालू झाला, लोक गावाला निघाले.
पाऊस एन्जॉय करायला.
पाऊस एन्जॉय करायला. एक सिरीज नवीन बनवणार आता लांजाची. मागच्या वेळेला बनवली होती, तुम्हाला ती दाखवणार आता.
लांजा ट्रिप, लांजा.
लांजा ट्रिप परत चालू झालेली आहे, ऑन झालेली आहे. आता अर्धी मंडळी पुढे चालले आणि नंतर काही मंडळी नंतर जाणार आहेत. तेव्हा बघा तुम्ही, अजून गाडी आली नाही. ही बघा, सगळे चाललेत आता लांजात. लांजा कोणाकडे जाणार आहे तुम्ही? बेबी मावशी. बेबी मावशी राईड चालू झालेली आहे. तर आता ही सिरीज नवीन चालू होणार आहे, बघा तुम्ही सगळ्यांनी. अपडेट करत राहतोय आता. आता अर्धी मंडळी चालत, 1, 2, 3, 4 तिकडे बसले बघा. हे मंडळी आता जाणार आहेत अगोदर पुढे. 2 दिवसानंतर आम्ही बाकीचे मंडळी. तर पुढे आम्ही कंटिन्यू करतो व्हिडिओ, बघत राहा.
पण ती भरून येणार होती. ते आमच्या इथं सीट बुक झालेल्या पूर्ण.
आमच्या याच्यात रिकामी आहे.
होती म्हणून तर ते बसायला. हा,
ही चाली वाटतं.
हा, बोरिवली.
आज 27 तारीख आहे आणि आज आम्ही तिघंजणं निघणार आहोत लांजाला. काही लोक पुढे गेले त्या दिवशी तू मागेच व्हिडिओ टाकले आणि आता आज आम्ही निघालो आहे, मी, स्वरा आणि संजना. ही बघा तयारी चालू झालेली आहे. सगळं सामान सुमान बांधण्यात आलेलं आहे. आम्ही आलो आहे बस स्टॉपवर आता, कुरार पुष्पा पार्क, पुष्पा पार्कच्या स्टॉपवर आलो. बघूया आता गाडी कधी येते. तुझी गाडी कधी येणार आहे?
5:30 वाजता आली वाटतं.
एवढ्या लवकर थोडी येणार आहे गाडी. 5:15 ना 5:30 नंतर येईल. हां, तर अशा प्रकारे आम्ही बसलो आता स्लीपरमध्ये. गाडी पूर्ण रिकामी आहे. स्वरा पुढे बसले. आता प्रवासाला सुरुवात झाली. बघूया आता पुढे. पूर्ण गाडी रिकामी आहे बघा. आमचं स्लीपर आहे, वरती आहे कंपार्टमेंट, पण पूर्ण गाडी रिकामी आहे अजून तरी. इथे बसलो आम्ही, पूर्ण गाडी रिकामी आहे. कोण गावी जात नाही आता. आता गणपतीला ह्याच गाड्या सगळ्या तुम्हाला फुल दिसतील, एकदम भरलेल्या गच्च, मध्ये बसायला जागा नसेल. स्वरा आणि मी बसलो आता फ्री सीटवरती आरामात.
खालच्या सीटवर आहे ना.
खालच्या सीटवरती. 6:30 वाजले, कुर्ल्याला पोचलो आम्ही, कुर्ला.
आता वाजले 6:30 आणि आम्ही निघालो आहे कुर्ला डेपोवरून.
पनवेलला पोचलो आम्ही. 7:45 झाले, पनवेलला पोचलोय. पनवेल डेपो. अरे बापरे, बस चालू झाली. गाडी पेण लावून थांबले, धाब्यावर लावले आता जेवायला म्हणून. 8:40 झाले. येऊ द्या. रात्रीचे 11 वाजले. 11 वाजले, मानगाव आलं. मानगावला आम्ही उतरतो आता. मानगाव बस स्टँड. 11:54 महाड बसस्थानकमध्ये गाडी आली. महाडला पोचलोय आम्ही आता. रात्रीचे जवळजवळ 2 वाजले आणि आम्ही आता पोचलोय चिपळूण डेपोत. चिपळूण डेपोवर जिकडे जिकडे आम्ही पोचतो तिकडे तिकडे पाऊस गेलेला आहे. कालपर्यंत सांगत होते की पाऊस आहे, पाऊस आहे. आमचे कंडक्टर आता रिपोर्टिंग करायला चाललेले आहेत आणि म्हणत होतो मी ना, आता पाऊस जिकडे जिकडे पोचतो तिकडे पाऊस जातोय, जिथे आम्ही पोचतो तिकडे. कारण कालपर्यंत सांगत होते तिकडे पाऊस आहे, पाऊस आहे. मी स्लीपरवरती आहे ना, तिकडे स्लीपरमध्ये बसलो वरती आरामात एकदम. झोप काय लागली नाही, कारण गाडी तशी झोप लागत नाही पटकन मला. आता मी प्रयत्न करतो, डोळे बंद करून पडलो होतो. कारण गाडी रिकामीच आहे, तुम्हाला सांगितलं मगाशी. तर कुठेही झोपा, काही करा, फक्त निवांत जातो एकदम, काही टेन्शन नाही, काय नाही. सगळं सामानच ठेवलं आम्ही जिथे बसलो आहे तिथे. संजना स्वतः बसली खाली, तिला का वर जमत नाही आहे म्हणाली ती, वर झोप लागत नाही आहे. स्वरा आमची झोपली आहे तिकडे, सिंगल साईड आहे तिकडे झोपली, तिला चांगली झोप लागली, ती व्यवस्थितपणे झोपली. आता वाजले 4:40 झाले आणि आता उतरलो आम्ही लांजा डेपोत. प्रदीपरावांची वाट बघतोय, प्रदीपराव कधी येतात बघूया आता.
येतात आहे.
मग आता फोन केला ना बेबीला, मी बेबीला सांगितलं प्रदीप लांजा डेपोत. स्वरा झोपली, स्वरा तू ना मस्तपैकी.
हा.
सगळे आम्ही उतरलो आता लांजा डेपोत. आता आमची टीम बाकीची टीम आम्हाला भेटेल, मग धमाल चालू लांजाची. प्रदीप आला, स्वराला घेऊन गेला. मी आणि संजना चाललोय आता पायपीट करत. बघूया प्रदीप परत येणार आम्हाला घ्यायला. बघा आता आमची मज्जा. पूर्ण रस्त्याचं काम बाकी आहे लांजाच्या. हायवे बनतोय.
बघा, रस्ता खोदलेला आहे. फायनली आम्ही पोचलो इथे. हो, सगळेजण तयारी करून बाळा अगोदर आलेली टीम आमची आणि इथे सगळे अर्धे आतले झोपले. तर आता भेटूया उद्या सकाळी. नाश्ता टाइम.
हा मारी.
ए चाय घ्या.
अरे तुझ्याकडे होता ना काय मग?
मला एकदम कमी दे ना.
सगळे पोचलेत आणि आता प्लॅन चालू झालाय, कुठे कुठे कसं कसं काय काय करायचं ते.
तिकडेच करूया ना.
नाही कुठे पण.
मॅनेजर,
आणि इथेच आहे.
ए तोच बघ, ए तोच. संध्याकाळी स्विमिंगला जाते.
नवीन प्लॅन चालू झालेला आता. एक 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 करणं आता काय कधी कधी काय काय करायचं चालू झालंय.
मग शॉर्ट टी शर्ट घालेल.
शॉर्ट घालायची ना, शॉर्ट नाही.